या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
सोलापूर बाजार समितीत एक ते एकतीस जानेवारी या काळात सुट्ट्या वगळून सतरा दिवस कांद्याचे लिलाव झाले. त्यात जवळपास बारा लाख क्विंटल कांदा विकला गेला. कोट्यवधींची उलाढाल झाली, पण शेतकऱ्यांना समाधानकारक दर मिळाला नाही. मागील आठवड्यात तब्बल दीड लाख क्विंटल कांदा एकाच दिवशी बाजारात आला आणि शेतकऱ्यांना सात आठ रुपये दराने तो विकावा लागला. वास्तविक पाहता कांदा लागवड ते काढून बाजारात आणेपर्यंत प्रति किलो किमान दहा ते बारा रुपयांपर्यंत खर्च होतो. कांद्याला सुरुवातीला चांगला दर मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. सोलापूर बाजार समितीत कांद्याची आवक जास्त झाल्यानं दर कमी मिळतोय म्हणून Solapur जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी कांदा बंगळूरच्या बाजारात नेला. त्या ठिकाणी Solapur च्या तुलनेत थोडा जास्त दर मिळाला, पण खर्चही त्या प्रमाणात झाला. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीत तीन दिवसात नऊशे चौदा गाड्या कांदा आला, पण सरासरी भाव अकराशे रुपयांवरच थांबल्याची स्थिती आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.